हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. Sonali Pise Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला, आज रिक्षात कुठं चाललो आहे ते नक्कीच बघा तुम्ही. तर हा व्हिडिओ खूप दिवसाचा आहे. मला असं वाटतं की हा व्हिडिओ दहा डिसेंबरचा आहे. माझ्या बड्डेचं सेलिब्रेशन करायला चाललेला आहे. साहेबांची इच्छा झाली की आज बायकोला कुठंतरी फिरायला न्यावं, तर आम्ही निघालेलो आहे. आणि माझं असं चाललं होतं की व्हिडिओ काढत आहे, वाऱ्याला म्हणलं थोडंसं थांब रे बाबा, केस इतके उडते ती, पण काय वारं काय थांबलं नाही आणि केस काय बी तर आपले बी उडायचे थांबले नाही ते. तर चला, व्हिडिओ स्किप न करता आज आम्ही कुठं कुठं गेलो होतो तर तुम्ही बघू शकताय. आम्ही इथं गेलो होतो, हे एक उद्यान आहे, मला त्याचं नाव सांगता येत नाही, मी ते कमेंट न नक्कीच सांगेन तुम्हाला की हा हे जे गार्डन आहे, मी जिथं आम्ही जी मी जिथं चाललेले आहे त्या गार्डनचं नाव काय आहे तर तुम्ही नक्कीच सांगा. बर्ड बर्ड फ्लाय उद्यान काहीतरी आहे, मला ते नाव सांगता येत नाही. तर चला, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघावं. आणि खूप असं एन्जॉय केला होता. खूप दिवसातनं चाललो होतो चौघंच आम्ही. आता हल्ली असं झालं आहे की चौघं कुठं जायचं म्हणलं की मस्त एन्जॉय करत जातोय. आणि हा रस्ता असा होता की खडबडक खडबडक होता, मध्येच चांगला रस्ता होता, मध्येच खराब रस्ता होता. त्यातनं पण आमच्या साहेबांनी खडबडक खडबडकमधनं रस्ता काढून आणि बायकोसाठी आपलं नेलं, मुलांसाठी बायकोसाठी. तर खूप छान वाटत होतं आणि खूप हॅप्पी होते मुलं, मी आणि साहेब. तर आमची फॅमिली छोटीशी आहे. ह्या फॅमिलीमध्ये तुम्ही बघू शकता एन्जॉय खूप छान झालेला आहे आणि खूप सुंदर असं ते गार्डन आहे. ते कुठं पिंपरी चिंचवडलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता.
खायला बसताय.
आणि हे गार्डन कुठं कुठलं आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं, नाव काय आहे तर तुम्ही बघू शकताय.
तर आम्ही आलेलो आहोत बर्ड व्हॅली उद्यान मध्ये. तर असं आहे ते. ह्याला काय म्हणतात मम्मा?
हा एक महिन्याखालचा व्हिडिओ आहे. तर इथं पहिले बगळ्यांनी आमचं स्वागत खूप छान केलं.
नाही नाही, बदके ते बदक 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 बदक.
रिक्षा लावली इथं पार्किंगमध्ये आणि मस्त असं हे बगळ्यांनी स्वागत केलं. तर स्टार्टिंग अशी झाली आमच्या आतमध्ये जाण्याचं गेटच्या आत की पहिले इथं पार्किंग करा आणि मग एंट्री करा.
तर हे बघा कसा बघतोय.
मग त्यांनी आपली चोच दाखवली आणि आम्हाला रस्ता दाखवला.
घे की जरा, लागतंय.
तर त्यानंतर इथं आमची पर्स वगैरे घेतलं आणि जे काही घेतलं होतं सामान
तर आम्ही
अरे संपलं, इथंच एवढंच आहे.
ते सोबत घेतलं, काही डिग्गीत ठेवलं. त्यानंतर इथं तिकीट काढायचं होतं, प्रत्येकाला दहा रुपये तिकीट होतं.
आई ग,
तर इथं आता तिकीट काढण्यासाठी चाललेलं आहे.
कुठून आहे विचरा. ते काय तिकडे चाललेत.
तर आता तुम्ही बघू शकताय, गेल्या गेल्या पहिले तर गार्डनमध्ये गेलो आम्ही, पण खूप असा एन्जॉय केला.
गार्डनला यायची हौस पूर्ण झाली सानवी.
मुलं इथं झोक्या खूप छान खेळत आहे. सानवी खूप हॅपी आहे. माझी लेक म्हणजे सानवी म्हणजे माझी लेक खूप हॅपी आहे. ती झोका खूप छान खेळते. आणि पलीकडे बघताय तर लोक पण झोका खेळत आहे, त्याला पण खूप छान वाटलं. म्हणलं चला मुलांसाठी तर का होईना साहेबांनी थोडासा वेळ काढला आणि आम्हाला नेलं कसं बसं बाई, नाही होय नाही होय म्हणत आम्ही निघालो. तर माझा लुक कसा होता किंवा माझा मेकअप कसा होता, मी पहिल्यांदा जे काय मेकअप केला होता, आता हल्ली थोडंसं लिपस्टिक वगैरे लावते कारण मला ते काय आवडत नाही.
अरे कडकड आवाज आला दादा, नको.
मी लिपस्टिक लावले असू नका, लिपस्टिक लावले की मी काही खात पित नाही आहे, कारण ते लिपस्टिक पोटात जाते की काय असं वाटतं मला.
लागल चप्पल सत्यानाश करशील.
पडल्यावर.
असं का?
तर इथं आता नवरा बायको आम्ही छान असे फोटो काढत आहे. साहेबांची स्माईल बघा कसे लाजत आहेत.
चला ना आता आपण बस.
आता म्हटलं चला आता मुलांचं झालं एन्जॉय करून, आता आम्ही दोघं झोका खेळतो.
किती छान, किती छान.
तर इथं आम्ही दोघं जण खूप छान असं झोका खेळलो, खूप मजा वाटली आम्हाला.
हात पकडा, हात पकडा.
आणि असा नवरा सगळ्यांना भेटो की बायकोच्या सगळ्या सुखादुखात हा साथ देतो, असाच नवरा प्रत्येकाला भेटावं. मी तर म्हणते देवाने खूप मोठं माझ्या पदरात दान दिलेलं आहे, त्याला जपण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेन त्या दानाचं.
पप्पा बिंदास. बस बस.
तर तुम्ही बघू शकताय खूप हॅप्पी असं होतं.
अर पण नाही खरंच.
आणि बघा नंतर त्यांनी म्हटले की आता मी उतरतो आणि मग तुझ्या एकटीचा व्हिडिओ काढतो. म्हटलं ठीक आहे.
लात हाणशील मला.
मग त्यांनी माझ्या एकटीचा व्हिडिओ काढलेला आहे.
धरा असा व्हिडिओ.
आता इथं आम्ही दोघं झोका वगैरे खेळून झालं मस्त. मला खूप आवडतं झोका खेळायला, पण चान्सच भेटत नाही.
घे.
त्यानंतर मुलं एन्जॉय करत होते आणि आम्ही दोघं इथं बसलो होतो, काहीतरी थोडंसं खात पीत असं इथं हलकंसं.
हा छान असे फोटो घे ग. कसे? फोटो घे ना चौघांचे.
तर दोघांच्या गप्पा गोष्टी चालल्या होत्या आणि लेकीला असं म्हणायचं होतं की तुम्ही दोघं बसलाय, काहीतरी एन्जॉय करा, फिरा थोडंसं, असं लेकीचं म्हणणं होतं.
हाण.
म्हटलं नाही.
बघा बघा, आम्हाला सोडून सोडून इथं जेवायला लागले ते बघा.
तर इथं छोटंसं असं कुरकुरेचं पॅकेट घेतलं होतं, ते साहेबांना खूप आवडतं, ते ए बी सी डी असं कुरकुरे होतं.
बघा काय घेतलंय एबीसीडी.
आणि आम्ही दोघं खात बसलो तर लेकीने आमचा व्हिडिओ दाखवते की आम्हाला दोघं सोडून खात आहे, कारण खूप दिवसातनं असा मौका भेटला होता.
दार नाही भरत. चप्पल संध्याकाळपर्यंत तोडणार आहे. कशी उभारायला लागली नाटकं करायला लागली, फिरायला लागलाय गोल गोल.
तर चला व्हिडिओ स्किप करू नका, Bye bye.
तिकडे.